आज दिवसाची सुरुवात अशी झाली. आंघोळ झाल्यानंतर स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. त्यानंतर मला सगळ्या घरातल्या फरशा पुसायच्या होत्या, कारण की आज उपवास होता. आणि म्हणलं नाश्त्याला काय करावं, तर सगळ्यांसाठी म्हणलं खिचडीच बनवावी. आणि ह्यांच्या टिफिनला पण आज मी खिचडीच देणार होते. आणि त्यांना खिचडीबरोबर चटणी लागते, दही टाकून शेंगदाण्याचा कूट ते टाकलेली चटणी त्यांना खूप खिचडीबरोबर आवडते, तर ती बनवली. ते गेल्यानंतर म्हणलं जरा चहा प्यावा, कारण की जरा एनर्जी येईल कामाला. मी काय नाश्ता ते करत नाही. आणि चहा पिऊन झाल्यानंतर आद्वैतच्या खायची वेळ झाली होती, त्याच्यासाठी केलं होतं उपीट. ते खाल्ल्यानंतर वर जावं म्हणलं कपडे वाळत घालायला. त्या दोघं पण वरती आले होते मस्ती करायला. तर जो फ्रीजचा बॉक्स होता त्याच्यामध्ये जाऊन बसला होता तन्मय आणि आद्वैतला पण ओढून नेत होता, पण आद्वैत काही जात नव्हता, आद्वैत घाबरत होता. आणि तन्मय आज घरीच होता, कारण की त्याला आज आहे ना बरं वाटत नव्हतं, म्हणून त्याला मी आज जाऊ नको म्हणलं होतं स्कूलला. त्यामुळं दोघांची खूप मस्ती चालली होती. 15 मिनटाच्या कामाला अर्धा तास लागत होता, कारण की त्या दोघांकडे लक्ष द्यावं लागत होतं. कारण की आद्वैत छोट्या छोट्या गोष्टी पण उचलून तोंडात घालू शकतो, त्यामुळं त्याकडं खूप लक्ष द्यावं लागतं मला. आणि तन्मय लक्ष देतो पण जास्त देत नाही लक्ष, त्यामुळे मलाच लक्ष द्यावं लागतं. मग तन्मयला डॉक्टरांकडं पण मला घेऊन जायचं होतं, पण कामं झाल्याशिवाय काय मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ शकत नव्हते. आद्वैत खूप घाबरला आतमध्ये आणि परत बाहेर आला. आणि मग कपडे ते माझे वाळून झाले होते, पण आद्वैत काय टेरेसवरून खाली यायला तयारच नव्हता. शेवटी आहे ना दरवाजा लावून घेतला आम्ही आणि त्याला म्हणलं आता तू तिथेच बस. आणि दरवाजा लावला तरी त्याला काही भीती हा प्रकार काय वाटतच नाही. आता काय काय मुलं असं एकटं ठेवलं की रडत बसतात, पण हा काय रडतच नव्हता आणि खाली काही येतच नव्हता. त्याची अशीच मस्ती चालू होती. कसाबसा त्याला उचलून आम्ही खाली नेला. खाली नेल्यानंतर पण मग तो रडायला खूप सुरुवात केली होती त्याने. मग मला त्याचा आधार कार्डसाठी डॉक्युमेंट शोधायचे होते, म्हणून मी शोधत होते, पण मला काय त्याच्या जन्माचा दाखला काय अजूनपर्यंत काय सापडतच नाही आहे. कुठे ठेवला ते माझ्या काही लक्षात येतच नाही आहे. जन्माचा दाखला पाहिजे. आणि मग त्यानंतर खाली आले, डॉक्टरांकडे तन्मयला घेऊन चालले होते, तर पार्सल आलं माझं. तर ते पार्सल म्हणलं आता नंतर खोलून बघावं, पहिलं त्याला डॉक्टरांकडे घेऊन जावं. मग डॉक्टरांकडं घेऊन गेले होते तन्मयला. तर हा आमचा फॅमिलीच डॉक्टर आहे. तर काय गर्दी नव्हती जास्त, 1-2 नंबर होते तोपर्यंत तन्मयला काय घाई एवढी की मला बसायचे बसायचे. आणि घरी आल्यानंतर गोळ्या खायची नाटकं चालू झाली. माझा व्हिडिओ काढ तरच मी गोळ्या खाणार. मग व्हिडिओ काढला आणि मग गोळ्या कशाबशा खाल्ल्या गेल्या.
तर लहानपणापासून खूप त्रास दिला तन्मयने गोळ्या खायला. मग संध्याकाळी अद्वैतला मी आमच्या ग्राउंडमध्ये फिरायला नेलं होतं. तर सगळ्यांना अद्वैतला ढकलायचं असतं. अशा प्रकारे आजचा दिवस माझा गेला. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला माझी लाईफ जर्नीला फॉलो करा. बाय.